Rahaupdatenews.
गुन्हेगारीचा कर्दनकाळ, DYSP Rajesh Arjun Singh Chandel Chalisgaon येथे रुजू. जळगाव जिल्ह्यात असताना अनेक गुन्ह्यांची उकल करून जळगाव जिल्ह्यात लौकिक मिळवलेल्या अधिकाऱ्यांत राजेश सिंह चंदेल यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. मेहुणबारा सहाय्यक पोलीस निरीक्षक असताना त्यांच्या कामगिरीचा मोठा गौरव झाला होता. घोड्यावर बसवून त्यांची मिरवणूक ग्रामस्थांकडून काढण्यात आली होती. तेथून भुसावळ बाजारपेठ येथे प्रभारी चार्ज मिळाल्यानंतर महिनाभरात भुसावळातील गुन्हेगारी त्यांनी सरळ केली होती. नंतर त्यांचे पोलीस निरीक्षक म्हणून त्यांना बढती मिळाली. त्यांनी पोलीस निरीक्षक म्हणून औरंगाबाद जिल्ह्यातील चापानेर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून काम पाहिलं. त्यांच्या चांगल्या कामगिरीमुळे त्यांची बीड LCB बदली झाली. बीड जिल्हा गाजवल्यानंतर त्यांचं पुन्हा जळगाव जिल्ह्यात आगमन झालं. 10 वर्ष मुक्ताईनगर नंतर जळगाव LCBला असताना त्यांनी अनेक गुन्हे उघडकीस आणले आहेत. त्यानंतर त्यांची मुंबईत बदली झाली. आता पुणे येथे ते कार्यरत असताना त्यांची बदली चाळीसगाव येथे पोलीस उपविभागीय अधिकारी म्हणून झाली. अतिशय धडाकेबाज आणि कर्तव्याप्रती सजग असलेला उत्तम अधिकारी चाळीसगाव उपविभागाला लाभला, त्याचा आनंद आहे. Welcome to Chalisgaon Singham. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.